आपण पाहत आहात आवाज चोवीस न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्ह्याच्या वतीने संजय भूपाळ कांबळे यांचे अमरण उपोषण बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सचिव विवेक कुंभार यांच्या लेखी पत्र पाठवून मागणी पूर्ण करण्याचे आश्वासन दिल्याने स्थगित. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनच्या वतीने जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाळ कांबळे यांनी दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजीपासून कामगारांच्या विविध प्रश्नासाठी अमरण उपोषण सुरू केले होते. आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी सायंकाळी सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, मुंबई यांच्या लेखी आश्वासनाने व सोमवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी बांधकाम कामगारांच्या विविध प्रश्नावर चर्चेकरता मंडळाच्या मुंबई येथील कार्यालयात बोलावले असल्यामुळे लेखी पत्र दिले असल्याने अमरण उपोषण स्थगित करण्यात आले आहे. बांधकाम कामगारांच्या न्याय हक्कासाठी गेले तीन दिवस अमरण उपोषण करणारे संजय भूपाळ कांबळे यांचे उपोषण हे सरकारी कामगार अधिकारी चंद्रकांत साळुंके तसेच निरीक्षक श्रीकांत मंतनावर, रोहित गोरे यांच्या हस्ते संजय कांबळे यांना सरबत पाजून उपोषण थांबविले. यावेळी सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई सचिव यांच्या बैठकीमध्ये सदर मागण्यासंदर्भात तात्काळ आदेश प्राप्त न झाल्यास यापेक्षा उग्र आंदोलन छेडण्यात येईल, तसेच होणाऱ्या नुकसानीस प्रशासन जबाबदार असेल, असा इशारा वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे साहेब यांनी दिला आहे. यावेळी पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत कांबळे, जिल्हाध्यक्ष संजय कांबळे, जिल्हा महासचिव अनिल मोरे, जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, कोषाध्यक्ष हिरामन भगत, सांगली शहराध्यक्ष युवराज कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष महावीर तात्या कांबळे, भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्हाध्यक्ष रुपेश तामगावकर, उपाध्यक्ष जितेंद्र कोलप, विशाल कांबळे, किशोर आढाव, सतीश शिकलगार, संदीप कांबळे, विवेक तोरवे, बंदेनवाज राजरतन, उमर फारुख ककमरी, रमेश कांबळे, महेश गाडे, दिलीप गाडे, सुरेश आठवले, रवींद्र ढाले, शिवाजी त्रिमुखे, विशाल धेंडे, उषाताई कांबळे, दीपाली वाघमारे, दादासो सदाकळे, सचिन मोहिते, रफिक मुजावर, सुभाष पाटील, लक्ष्मण वडार, नबी साहेब नदाफ, साजिद सय्यद, अस्लम सय्यद, ओबलेस मद्रासी, यशयात ला तालुरी, अभिजित आठवले, विनोद कोळी यांच्याबरोबर बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
अशी परिस्थिती असताना देखील बांधकाम कामगारांच्या जे अनेक निर्णय आहेत, काही गोष्टी धोरणात्मक निर्णय होत नाही, काही गोष्टी जर आता आपण बघितलं ज्या ठिकाणी इथे सांगली जिल्ह्यामध्ये भांड्याचा सेट वाटप केला जातो त्या ठिकाणची कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये भाजप पदाधिकारी कार्यालयांचा वावर दिसतोय. त्या कार्यालयांच्या गळ्यामध्ये कोणताही चिन्ह दिसत नाही, कोणताही बॅग दिसत नाही. ते कोणत्या कोणत्या कंपनीचे पदाधिकारी आहेत, त्यांचं काय पद आहे, ते महामंडळाचं नाव दिशा दिसत नाही, अशी अवस्था आहे. आणि ते महामंडळ साधारणपणे ह्या वीस जिल्ह्याला काय तर त्यांचा ठेका संपणार आहे अशी परिस्थिती आहे. आणि ज्यावेळेला हा ठेका संपणार आहे तो ठेका त्या मंडळाला, त्या आता कंपनी जी आहे त्या कंपनीला न देता जे बांधकाम कामगार आहेत, बांधकाम कामगारांच्या मुलांना त्यांच्या पाल्यांना का देत नाहीत? जर निविदा वर्तमानपत्रामध्ये काढल्या तर बांधकाम कामगार किंवा बांधकाम कर बांधकाम कामगारांची पत्नी हे देखील निविदामध्ये अर्ज देऊन बांधकाम कामगारांच्यासाठी भांड्या वाटप सेटाचा हे मनुष्यबळाचा किंवा अनेक योजना अनेक प्रकारचा ही ताब्यात आपली यंत्रणा ताब्यात घेऊन बांधकाम कामगारांच्या लोकांना न्याय देऊ शकते. अशी परिस्थिती असल्यामुळे आम्हाला बांधकाम कामगारांच्या मुलांना आणि पाल्यांना हे हे ठेका द्यावा अशी एक आमची मागणी आहे. आता जर आपण बघितलं या ठिकाणी साळुंके साहेब व अन्य त्यांच्या सहकारी शासकीय सन्माननीय पदाधिकारी या शासकीय सन्माननीय अधिकारी या ठिकाणी येऊन आमचे उपोषण करते कोल्हापूर सांगली जिल्ह्याचे जिल्हा संपर्क प्रमुख माननीय संजय कांबळे साहेब या ठिकाणी तीन दिवस झाले बांधकाम कामगारांच्या विविध प्रश्नासाठी उपोषण करत आहेत. आणि ह्या तिसऱ्या दिवशी देखील प्रशासनानं कोणत्याही प्रकारे गांभीर्य दखल घेतली नाही अशी परिस्थिती या ठिकाणी दिसते. कारण जर त्यांचा पत्र व्यवहार जर बघितला, सुरुवातीला जे साळुंके साहेब आले आम्हाला पत्र दिला, त्या पत्रामध्ये कोणताच उल्लेख नाही की तुम्ही उपोषण सोडा. अरे उपोषण सोडा म्हणजे आम्ही विविध प्रश्नासाठी या ठिकाणी बसलेलो आहोत, तुम्ही त्या आमच्या प्रश्नाची सोडवणूक करताय की नाही हा आमचा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे त्यांनी परत त्यांच्या अधिकाऱ्याशी चर्चा करून आम्हाला दुसरं पत्र दिलं, पण दुसऱ्या पत्रात देखील आम्हाला आमची फसवणूकच केलेली असं त्याचं पत्र आहे. कारण का तर मंडळाच्या कार्य जे आहेत तो निर्णय मंडळांना घ्यायचा का नाही असा आमचा प्रश्न आहे. आता मगाशी साळुंके साहेबांच्या बरोबर चर्चा करताना दोन वेळा माझ्याशी त्यांच्याशी म्हणजे असं काही वाद नाही किंवा दोन दोन वेळा त्यांच्याशी माझी चर्चा झाली की त्यांचं म्हणणं काय हे आमच्या हातात नाही मंडळाच्या हातात आहे. आणि मंडळाचं कार्यालय तर तुम्ही सांभाळताय का नाही साहेब असा आमचं म्हणणं आहे. तुम्ही मंडळाच्या कार्यालयाकडून आलाय की मंत्रालयातून आलाय असा आमचा प्रश्न आहे. हे साळुंके साहेबांनी नोंद घ्यावी.
मंडळाच्या कार्यालयाकडून जर आला असाल तर मंडळाचं कार्यालय प- जे पत्र दिलंय आणि आमची जी काय मागणी आहे, आमची जी काय आता चर्चा झालेली आहे, ती तुम्ही मंडळाच्या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवून ती आमची सोडवणूक होण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करावा अशी आमची मागणी आहे. तुम्ही मंडळाचे आमच्या आमच्या कार्यालयात येत नाही, मंडळाकडे येत आहे असं वाक्य तुमचं परत आम्हाला कधी येता कामा नये. कारण तुमच्याकडे आम्ही येताना, सांगली जिल्ह्यातून पदाधिकारी आम्ही येताना आम्ही एक मंडळाचे कार्य अधिकारी म्हणून तुमच्याकडे बघून येत असतो. त्यामुळे तुमचं वाक्य परत मंडळाकडे आहे, आमच्याकडे नाही असं तुमचं वाक्य येता कामा नये. आम्ही जे देतोय मंडळाला पत्र देतोय, तुमच्या माध्यमातून मंडळाकडे जावं, मंडळाच्या वरिष्ठांकडे ते निकाल सगळे जे काही आमचे प्रश्न आहेत सुटावे, हा आमचा प्रश्न आहे. आज आम्हाला जो पंधरा तारखेला जे मीटिंगसाठी तुम्ही कसोशीने प्रयत्न केला, बराच वेळ आमच्या या ठिकाणी थांबला, बराच वेळ या ठिकाणी आमच्याशी चर्चा केला, त्याबद्दल तुम्हाला तुमचा आम्ही वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट युनियन सांगली जिल्ह्याच्या वतीनं तुमचा आणि तुमच्या सोबत आलेले सर्व सन्माननीय शासकीय अधिकाऱ्यांचा मनपूर्वक आम्ही आभार मानतो. आणि हा जो प्रश्न तुम्ही आता आमरण उपोषण ज्यूस देऊन आमचे जिल्हा संपर्क प्रमुख संजय कांबळे साहेबांसाठी कांबळे साहेबांना प्रवृत्त केलं या उपोषणासाठी, तसंच आम्ही पंधरा तारखेला जा.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.